आपला संघ घेऊन खेळपट्टीच्या दिशेनं दोन्ही संघांनी उभं राहायचं आहे. मान्य श्री चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना विभाग प्रमुख ऐरोली यांच्या शुभहस्ते मात्र आता इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन केलं जात आहे. महाराज हिंदू पतबादशाह, गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, गणपती गजपती गजश्वपती प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान व्यष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंसुत, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री सुमित शेठ, मान्य श्री अविनाश सर कोळेकर, आंबेघरचे युवा उद्योजक यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे. गोकुळ आणि पाचगणी संघ, आपणास विनंती आहे की आपण लाईनअप करून खेळपट्टीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला उभं राहण्याची कृपा करा. मान्य श्री अविनाश सर कोळेकर, युवा उद्योजक, आंबेघरचे सुपुत्र यांचं सुद्धा या स्पर्धेच्या मध्ये नुकतंच आगमन झालं, त्यांचंही या स्पर्धेच्या वतीनं खूप खूप स्वागत. तसेच प्रसाद शेठ सावंत आणि मान्य श्री सुमित शेठ यांचं सुद्धा या स्पर्धेच्या अंतर्गत खूप खूप स्वागत. सकाळचं सत्र आणि सकाळच्या सत्रातील पहिलीच मॅच नुकतीच तुमच्या भेटीला येईल. एकीकडे टीम गोकुळ तर त्यांच्या विपक्षमध्ये आपल्याला पाचगणी संघ बघायला मिळेल. मी विनंती करतो की सर्व मान्यवर आपण खेळपट्टीच्या दिशेनं रवाना व्हायचं आहे, जिथं खेळपट्टीचं पूजन केलं जाईल आणि तदनंतर या टुर्नामेंटला आगाज केलं जाईल. नुकतंच आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन केलं आणि ज्या राजामुळे आज आपल्याला सोन्यासारखे दिवस आले, त्या सोन्यासारख्या राजाला आपल्या सगळ्यांनी वंदन करून मात्र आता आपण खेळपट्टीच्या दिशेने रवाना होतोय. ओपनिंग करायचं आहे का? शाखा प्रमुखाने अविनाश सर. सत्रामध्ये आपल्याला मान्यवर लाभलेत मान्य श्री चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना विभाग प्रमुख ऐरोली, तसेच प्रसाद शेठ सावंत, तसेच सुमित शेठ आणि अविनाश सर कोळेकर, आंबेघरचे युवा उद्योजक, तसेच दत्तात्रय साहेब सूर्यवंशी, प्रबोधन दिशा या वाहिनीचे संपादक यांचं या स्पर्धेच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी विनंती करतो, एकीकडे गोकुळ संघ आणि दुसरीकडे पाचगणी संघ, खेळपट्टीच्या उजव्या बाजूला उभं राहायचंय. निनाई देवी स्पोर्ट्स गोकुळ संघ तर डाव्या बाजूला श्री केदारलिंग स्पोर्ट्स पाचगणी संघ. दोन्ही कर्णधारांनी खेळपट्टीवर यायचंय मान्यवरांच्या शुभ हस्ते.
या खेळपट्टीचं पूजन केलं जाईल आणि तदनंतर मात्र नाणेफेक करून या सामन्याला, या टुर्नामेंटचा इथं शुभारंभ केला जाईल.
हे कुठे राहिलं येडा? तर ठेव.
देवी स्पोर्ट्स गोकुळ पहिला सामना आपल्या भेटीला येतोय. तत्पूर्वी मात्र या खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे, ज्या खेळपट्टीच्या जोरावर आपल्या मोरणा भागातीलच काही खेळाडू अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आपल्या भागाचं, आपल्या तालुक्याचं नाव रिप्रेझेंट करतायत. त्याच खेळपट्टीला आता मात्र थोडस वंदन केलं जाईल. मी विनंती करतो की मान्यवरांच्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं वंदन करण्यात यावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पहिलं वंदन त्या गणरायाला, 14 विद्या आणि 64 कलांचं माहेरघर असणाऱ्या गणेशाला. रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाशी अर्पितो अचन्न ही काया, जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो छत्रपती शिवराया. तो खरंच अवघ्या हिंदुस्थानाचं प्रेरणास्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुद्रा आणि नतमस्तक या मातीसमोर, ज्या मातीनं तुमच्या आमच्यासारखे खेळाडू इथे घडवले, खेळाडू म्हणून जगण्याची आपल्याला ओळख दिली. माझे ग्रामदैवत आई मळाईदेवी आणि नाईकबा महाराजाला वंदन करून या टुर्नामेंटला जिथं आपल्याला बघायला मिळते मोरणा असोसिएशन अंतर्गत भैरवनाथ स्पोर्ट्स आंबेघर आयोजित भैरवनाथ चषक 2025 हे पर्व दुसरं, पर्व दुसऱ्यामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. काय पाहिजे त्याला, काय पाहिजे? अजित सर नमस्कार. काय पाहिजे त्याला? आहेत की आत आत घे की कोणाच्या बी घे की तिथं आहे बघ, घे घे.
मोरणा क्रिकेट असोसिएशन हे पर्व दुसरा आहे या असोसिएशनचं आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी आपण थोडं 2 मिनिटं श्रद्धांजली वाहूयात. ज्यांनी खर तर आपल्या पूर्ण तरुणांच्या पाठीमागे उभं राहिलेत कायम, स्वर्गवासी किसन कोळेकर आणि स्वर्गवासी अंकुश वरंडे यांना या स्पर्धेच्या वतीनं, या आयोजन कमिटीच्या वतीनं आणि पूर्ण मोरणा असोसिएशनच्या वतीनं श्रद्धांजली आपण वाहतोय. बोला. हॅलो. धन्यवाद. जाऊया आता खेळपट्टीच्या दिशेनं. आता खेळपट्टीला वंदन केलं जाईल. काय झालं? फोटो काढायचा राहिलाय का? ह्या बी गोष्टीत फोटो काढायचा? विभाग प्रमुख आहे कोण काय? माईक बंद आहे ना बाबा?
खेळपट्टीला वंदन केलं जाईल, ज्या खेळपट्टीमुळे आपल्याला पूर्ण पश्चिम महाराष्ट्र नव्हे तर नव्या मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला ओळख निर्माण झाली आहे. त्या खेळपट्टीचं पूजन केलं जाईल, त्या मातीला वंदन केलं जाईल. मी आमंत्रित करतो मान्य श्री चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना विभाग प्रमुख, खेळपट्टीला नारळ फोडून मात्र या सामन्याला, या टुर्नामेंटला आणि या आयोजनाला सुरुवात करावी. मान्य श्री चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना विभाग प्रमुख ऐरोली यांच्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं वंदन केलं जात आहे.
लाईव्हला.
हा ना, आज बरं आहे.
लाईव्हला त्या दिवशी.
आता माईक आणलंय मी, माईक नाही.
चांगलं केलं.
ते माईक नाही.
या माईक.
डीजे असेल ना तर बरोबर आवाज येतो.
तसेच मान्य श्री अविनाश सर कोळेकर, युवा उद्योजक, आंबेघर गावचे ग्रामस्थ यांच्या सुद्धा शुभ हस्ते या खेळपट्टीचं वंदन केलं जाईल.
ग्राउंड मस्त. आउटफील्ड काय ते यावेळेला करणार आहे बोललाय. त्यावेळेला लय घाण होती, लय चिखल होता.
पावसानं वाट लावली.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे.
परत एक एक ओरीचे खेळायला लागतात रे बाबा. नाही.
नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं आजचा दिवस पहिला आणि पहिल्या दिवसामध्ये अतिशय असं चांगलं आयोजन मोरणा क्रिकेट असोसिएशन मध्ये येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं, पाहुण्यांचं सहर्ष स्वागत, welcome आहे. आणि चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट काय असताना हे नक्कीच मोरणा क्रिकेट असोसिएशन मध्ये आपण नेहमी बघत असतो. मागच्या वर्षीमध्ये अतिशय चांगलं क्रिकेट आणि या वर्षामध्ये देखील अतिशय चांगलं क्रिकेट सर्वांच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आणि आपण नक्कीच ज्या मातीनं, ज्या खेळपट्टीनं आपल्याला भरपूर काय दिलंय, त्या ग्राउंडनं आपल्याला भरपूर काय दिलंय, आपण त्या खेळपट्टीचं आधी पूजन करतो, त्यानंतर या स्पर्धेला नक्कीच सुरुवात करणार आहोत. पहिली मॅच आजच्या दिवसामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. एका बाजूला फाईट करत असताना आपण तुमच्यापर्यंत माहिती लगेचच पोहोचवतोय. श्री
केदारनाथ.
केदारनाथ स्पोर्ट्स पाचगणी आणि श्री निनाई देवी स्पोर्ट्स गोकुळ या दोघांमध्ये पहिली मॅच होणार आहे.
केदार
तर पहिल्या मॅचचा टॉस या खेळपट्टीवरतीच केला जाईल. माननीय सन्माननीय आदरणीय चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना प्रमुख ऐरोली उपस्थित राहिले. Thank you so much, welcome आहे साहेब. तुमच्या हस्ते आपण नक्कीच पूजन केलं.
देऊ का त्याला?
टॉस देखील तिथेच करायचा आणि पहिल्या मॅचला तिथून सुरुवात आपण करणार आहोत.
मध्ये ठेवला तर चालणार नाही का? एक बार.
क्वालिटी क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. आजचा दिवस पहिला, पूर्ण कॉमेडी नक्कीच चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. आमच्यासोबत वैभव सर देखील जोडले जातील, कारण चांगला आवाज कुसरुंड गावचा एक खेळाडू देखील आपल्याला जरूर पाहायला मिळेल. चांगलं क्रिकेट त्याच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळतं आणि तोच आज आपल्या सोबत देखील जोडला जाईल आणि दीपक बने देखील आमच्यासोबत जोडले जातील. Thank you so much. Toss तिथेच करायचा आहे, वेळ जास्त घेऊ नका प्लीज, वेळेचं बंधन करायचं आहे आणि इथून स्पर्धेला सुरुवात करायची आहे हे लक्षात घ्यायचं आहे. इथेच लाव.
तर उपस्थित मान्यवर आपल्याला पाहायला मिळत आहे माननीय सन्माननीय आदरणीय चंद्रकांत देसाई साहेब. साहेब, टॉस तुमच्या हस्ते आपण इथे करणार आहोत. तर उपस्थित राहायचं एका बाजूला गोकुळ आणि दुसऱ्या बाजूला पाचगणी, या दोघांमध्ये ही पहिली मॅच आजच्या दिवसामध्ये आपण नक्कीच बघणार आहोत. आणि नेहमी क्वालिटी जे क्रिकेट असतं ना, मोरणा क्रिकेट असोसिएशन फार पुढे चाललंय आणि आज जे ट्रॉफीज आहेत ना, खरंच बघितल्यानंतर चांगला आहे.
जरा वल्ल मला घराला बुडून बुडून पीठ वल्ल करा.
मालिकावीर देखील अतिशय सुंदर आहे आणि बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर किताब कोण घेऊन जाणार संध्याकाळच्या क्षेत्रामध्ये जरूर समजेल. आणि अतिशय चांगलं क्रीडांगण आपल्याकडे जरूर पाहायला मिळतं आणि मोरणा क्रिकेट असोसिएशन खरंच पुढे चाललाय, कौतुक असेल. आणि इथून नेहमी त्यांना जरूर आमचा पाठिंबा जरूर आपल्याला पाहायला मिळतं. ज्या अंगावरती आपण क्रिकेट खेळताना घालत असतो ना, त्याचं ओपनिंग नक्कीच आजच्या दिवसामध्ये ज्यांचं आयोजन आहे आपल्याला पाहायला मिळतं. अमृत बबन वरंडे आंबेकर, सॉरी, जो बबन वरंडे यांचा संघ आणि यांचं आयोजन आजच्या दिवसामध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. भरपूर अशी मेहनत सर्वांनी घेतली आहे आणि सर्वजण या खेळपट्टीसाठी आणि आज सर्वजण रेडी आहेत या मॅचसाठी. विकास बने देखील आपल्याला पाहायला मिळतं. फार मेहनत नेहमी असते या स्पर्धेसाठी आपल्याला जरूर पाहायला मिळते. त्यांचा देखील चांगला हातभार या स्पर्धेसाठी जरूर असतो. पूर्ण कमिटी मेहनत भरपूर चांगली करत असतात. आणि इथून चला वेळ घेऊ नका प्लीज, लगेच टॉस इथे करायचा आणि स्पर्धेला सुरुवात करायची आहे, लक्षात घ्या. टॉस, हॅलो, टॉस, चला वेळ घेऊ नका आता, आपण टॉस लगेचच चालू करायची आहे मॅच, कारण वेळ भरपूर कमी आहे आणि मॅचेस जास्त आहेत, हे लक्षात घ्या. वेळ न घेता लगेचच या स्पर्धेला आपण सुरुवात करणार आहोत. टॉस दोन्ही टीमचे कॅप्टन पुढे येतील आणि टॉस माननीय सन्माननीय आदरणीय नक्कीच ज्यांनी या स्पर्धेसाठी जरूर आपल्याला भेट दिली ते चंद्रकांत देसाई साहेब, शिवसेना प्रमुख ऐरोलीचे, त्यांच्या हस्ते आपण नाणेफेकी करणार आहोत. पहिली मॅचचा इथे टॉस जरूर केला जाईल. एका बाजूला फाईट करत असताना पाचगणी आणि दुसऱ्या बाजूला गोकुळ, या दोघांमध्ये ही मॅच आपल्याला जरूर पाहायला मिळते.
तर बाकी सर्व खेळाडूंनी लक्षात घ्या, क्रीडांगण मोकळं करायचं आहे. कोणी देखील आतमध्ये थांबू नका. फक्त दोन टीम्स आतमध्ये राहतील, बाकी सर्वांनी बाहेर यायचं. नेक्स्ट मॅच ज्यांची असेल, इनिंग ब्रेक मध्ये कंपल्सरी टॉस केला जाणार. जे लाईव्ह बघतायत, जे नेक्स्ट मॅच ज्यांची असणार त्यांनी उपस्थित राहायचं आहे. कंपल्सरी इनिंग ब्रेक मध्ये टॉस इथे केला जाईल. मॅच 3 ओव्हर 4 ओव्हर. तर आमच्यापर्यंत माहिती पोहोचवायची आहे. 3 ओव्हरची मॅच असणार आहे की 4 ओव्हरची? विकास बने, लगेचच आमच्यापर्यंत माहिती पोहोचवा. 3 षटकांची मॅच असेल का? 3 ओव्हरची मॅच असेल. डगआउट मधूनच ही मॅच, हे लक्षात घ्यायचं आहे. डगआउट मधूनच एंट्री केली जाईल आणि कोणताही खेळाडू दुसऱ्या बाजूने आला तर पॅनलाइज केलं जाईल, हे लक्षात घ्या. डगआउट आपल्या स्टेजच्या राईट साईडला आणि ते लक्षात घ्यायचं. तिथूनच सर्वांनी.